आंतरमहाविद्यालयात जे प्रदेश आयोजन करण्यात आले होते, या कार्यक्रमाचे सचिव मधुसूदन मधुसंत करवा आणि महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर आशा रोकडे, संचालिका बासरी अय्यर, शारीरिक शिक्षण संचालक प्राध्यापक सुवर्णा कांबळे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षक, कर्मचारी यांचे परिश्रम लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक नवनाथ भंडारे यांनी केले. आभार प्रदर्शन प्रियांका भालेराव यांनी केले. यावेळेस कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून बाळासाहेब वाघचौरे, डॉक्टर रामहरी नागटिळक, डॉक्टर आनंद ढवळे, शारीरिक शिक्षणाचे संचालक डॉक्टर दत्तप्रसाद सोनके, जगदीश शारीरिक शिक्षण जिल्हाध्यक्ष दशरथ गुरव, पंच म्हणून या स्पर्धेला लाभलेले श्रीकांत शेटे सर, धोरणे नाळ सर, श्रीराम सर, नीरज गडकरी, सर्वेश स्वामी आणि आशा रोडगे हे पंच म्हणून लाभले.
म्हणजे कशा पद्धतीने म्हणजे ताईचं काय म्हणजे म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही त्याला
आता सध्याला हिचं म्हणजे सराव, आता नॅशनल गेमची तयारी चालू आहे तिची. जानेवारी महिन्यात नॅशनल गेम्स आहेत झारखंडला, तिथे स्पर् त्या स्पर्धेत आपण तयारी करून घेतो सध्याला तिची.
हं. ओके. स्पर्धेत आणि किती वेळ देते साधारण म्हणजे आत्ताच्या?
ती सकाळ सकाळी अ, दोन तास, दुपारी दोन तास आणि संध्याकाळी तीन तास असं.
बरं, आता जी काही स्पर्धा झाले होणार आहे म्हणजे चालू आहे, त्यामध्ये किती लोक सहभागी होतील अंदाज तरी?
हा. अ, प्रत्येक राज्यातून दोन दोन खेळाडू येत असतात.
बर
महाराष्ट्र, कर्नाटका, गोवा, तमिळनाडू, केरळा, दिल्ली, युपी, असं प्रत्येक राज्यातून दोन दोन खेळाडू येत असतात.
बर हो. म्हणजे या शिबिरामार्फत आपण अं, म्हणजे दरवर्षी भरवलं जातो का हे शिबिर?
नाही, हे चार वर्षात नाही एकदा स्पर्धा होत असतात नॅशनल गेम्स, त्या ह्याच्यातनं त्या अनुषंगाने स्पर्धा होत असतात.
ओके.
मी डायव्हिंग हा स्प डायव्हिंग हा खेळ खेळते. वयाच्या चार ते पाच वर्षाची असल्यापासून मी स्विमिंग करते आणि दुसरी आणि तिसरीत असल्यापासून मी डायव्हिंगमध्ये आले. सहावीत असताना मी स्कूल गेम्समध्ये मला नॅशनलला पहिला ब्रॉन्झ मेडल भेटलं. तिथून माझे डायव्हिंगचे कॉम्पिटिशन्स चालू झाले. आत्तापर्यंत मला टोटल फिफ्टी नाईन मेडल्स आहेत आणि इंटरनॅशनलला दोन गोल्ड, तीन सिल्वर आणि दोन ब्रॉन्झ आहेत.
मग सुरुवातीला श्रावणीनं स्विमिंगमध्ये चांगली तयारी केली. वयाच्या सहाव्या वर्षी तिनं सी स्विमिंग एक किलोमीटर सिंधुदुर्गला स्पर्धा झाली, तिथे महाराष्ट्रात सहावी आली. स्विमिंग नंतर शेटे सरांनी तिचं बॉडी स्ट्रक्चर बघून तिला स्विमिंग ऐवजी डायव्हिंगमध्ये घेतलं आणि डायव्हिंगमध्ये तिला तिनं पहिलं जेव्हा अ, जिल्हास्तरीय स्पर्धा झाली त्यात तिने तिन्ही बोर्डला गोल्ड घेतलं होतं. त्यानंतर विभागीय झाली पहिली स्पर्धा दोन हजार एकोणीसला, तेव्हा तिने तिन्ही बोर्डला गोल्ड घेतलं होतं. त्यानंतर तिची स्टेट झाली, स्टेटमध्ये तिला दोन बोर्ड होते, थ्री मीटर आणि हाय बोर्डचे, त्याच्यामध्ये तिला दोन्हीमध्ये गोल्ड मिळाले होते. आणि त्यानंतर तिला <clears throat> नॅशनलसाठी, तिचे स्कूल गेम नॅशनलसाठी दोन हजार एकोणीसला सिलेक्शन झालं. तिनं पहिल्याच नॅशनलमध्ये हायबोर्डमध्ये ब्रॉन्झ पदक मिळालं. त्यानंतर अ, सरांनी तिचे डायव्हिंगमधले स्किल बघून तिला पुढं <clears throat> motivate करून या स्पर्धेसाठी कायमस्वरूपी तिच्याकडनं <clears throat> तिचं करिअर या स्पर्धे म्हणजे या डायव्हिंग फील्डमध्ये व्हावं त्यासाठी सकाळ, दुपार, संध्याकाळ तिची प्रॅक्टिस करून घेतली आणि आज त्यांच्याच मेहनतीमुळं आणि तिने केलेल्या प्रयत्नामुळं आज ती राज्य, <clears throat> राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर एकूण एकोणपन्नास पदक वयाच्या सतरा वर्षात तिने संपादन केलेलं आहे.
स्किल बघून. ओके. म्हणजे आजकाल आता म्हणतात पोरं आणि मुलींमध्ये काही भेदभाव नाही, हे स्पष्ट तुम्हाला वाटतं ना?
हां, मी तिला माझी मुलगी मुलगा समजूनच तयार केलेला आहे.
ओके.
मुलगी असं समजून तयार केलेलं नाही. ती मुलापेक्षाही चांगली ब्रेव आहे. तिनं तसं पाहिलं तर डायव्हिंग हा स्विमिंगपेक्षा डायव्हिंग हा गेम रिस्की आहे. त्याच्यामध्ये खूप मोठी डेअरिंग लागते. दहा मीटर म्हणजे चाळीस फुटावरनं उडी मारणं साध्या माणसाला सुद्धा शक्य नसतं, ते साधी उडी मारणं सुद्धा. आणि डायव्हिंगमध्ये तर खूप वेगवेगळ्या प्रकारच्या डाईव्ह असतात. फॉरवर्ड डाईव्ह असतात, इनवर्ड डाईव्ह असतात, बॅक डाईव्ह असतात, त्यानंतर आर्मस्टँडमध्ये फॉरवर्ड इनवर्ड असतात. तर ह्या सगळ्या त्याचं स्किल आत्मसात करणं आणि त्या तेवढ्याच प्रयत्ना म्हणजे तेवढी डेअरिंग करून ते उतरणं हे खूप महत्त्वाचं असतं.
उतरणं त्याबरोबर.
आणि हा गेम खूप म्हणजे धाडसी गेम आहे. दिसायला जरी सोपा वाटत असला तरी त्या खेळाडूसाठी खूप धाडसी गेम आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.